हाय, मी मिनल स्वागत करते आजच्या एका नवीन व्हिडिओ ब्लॉगमध्ये. तर तुम्ही सगळेजण मजेत असाल आणि मजेतच राहा. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आणि आजच्या थंबनेलवरून तुम्हाला समजलं असेल की आज मी तुमच्यासोबत काय शेअर करणार आहे. तर त्याआधी सांगते की गणपती बसणार आहेत घरी. तर गणपती दरवर्षी मी बसवत असते, पण गणपतीच्या अगोदर म्हटलं घरातली सगळी क्लिनिंग करू. पूर्ण दिवाळी दिवाळीला जसं आपण घर साफ करतो ना, तर सगळं तसंच मला क्लिनिंग करायची होती. आणि घरामध्ये आता सुरुवात झटक झुटक करून घेतली. सगळं घरातलं जाळं वगैरे काय होतं सगळं जाळं वगैरे काढून घेतलं. सगळं जाळं वगैरे, खिडक्या सगळं आता क्लीन करायचं आहे. घरामध्ये एकदा जाळं वगैरे काढून घेतलं ना, तर भांडे घासायला कसं आहे ना, भांडे घासायला जर घेतली ना तर भांड्यावरती धूळ उडू नये म्हणून मग सगळ्यात आधी भांडेच घासायला जाळंच वगैरे काढून घेतलं. आणि मग आता भांडी घासायला घेतली, म्हटलं होऊन जाईल. आणि किराणासुद्धा भरायचा होता, त्या अगोदर म्हटलं भांडी एकदा क्लीन जर झाली तर किराणा भरायलासुद्धा मोकळं. तर कसं आहे ना, कोणतंही काम आपण करायला जेव्हा घेतो ना, तर इतकं दडपण पडत असतं आणि इतकं कसं तरी म्हणजे दबका पडत असतो की असं वाटत असतं की आता इतकं सगळं कसं आवरायचं, कसं मॅनेज करायचं, कुठून सुरुवात करायची. तर अशा गोष्टी पहिले सगळ्यात आधी डोक्यात येतात. त्यामुळे काही स्ट्रेस न घेता जर आपण प्रत्येक गोष्टी जर सवय आणि आवडीनुसार जर आपण करायला जर बघितली ना, तर कोणतीही गोष्ट अवघड नसते. तर सगळ्यात आधी बघा, आप माझ्या घरामध्ये तुम्हाला आजी दिसत असेल, तर माझ्या घरामध्ये आता आजी आलेली आहे, पप्पांची आई. तर कसं आहे, आपल्या घरामध्ये जर एखादं म्हणजे आपले जे घरामध्ये आजी आजोबा जे काही मोठे लोकं असतात ना, तर ते आपल्या घरात असावे असं मा माझं म्हणणं आहे. कारण घरामध्ये कसं आहे ना, मोठे लोकं किंवा आपल्या घरामध्ये जे काही अनुभवी लोकं असतात ना, जे काही आता माझी आजी आहे ती आता घरामध्ये एकमेव स्त्री अशी आहेत की जिला इतके वर्षांचा अनुभव आहे. आणि त्यात घरात जर आजी आजोबा असेल तर कोणत्याही कामात आपल्याला काहीतरी समजून सांगतात किंवा मोठ्या व्यक्ती घरात असेल तर घरातले सगळे काम अस असू द्या किंवा मुलांना सांभाळणं असू द्या किंवा घरामध्ये काही गोष्टी किंवा अडचणी आल्या तर त्या गोष्टींमध्ये सुद्धा आपल्याला सामोरे जायचं असेल तर आपल्या घरामध्ये मोठं माणूस घरामध्ये असणं खूप आवश्यक आहे. तसंच एक अनुभव आहे, जसं की आता बघा, भांडी वगैरे घासायला घेतली तर भांडी मी ओट्यावरतीच क्लीन करत असते. तर भांडी मी एकीकडं घासत होते, पण माझी आजी आलेली आहे आणि तर आजीचं चाललं होतं की थोडंफार मी पण तुझ्यासोबत मदत करते.
Shivansh आता स्कूलला गेलेला होता सकाळी नऊ वाजता, तर लगेचच भांडी घासायला घेतली. म्हणजे एक वाजेपर्यंत सगळी भांडी क्लीन करायची होती, कारण मुलं घरी असले की काहीच काम करून देत नाही. आणि घरामध्ये एखादा जर मोठा व्यक्ती असला की आपण त्यांच्या भरोश्यावर आपण म्हणजे ते आपल्या मुलांना वगैरे सांभाळलं किंवा दुसरं एखादं काम केलं तर आपल्याला घरातली जी क्लिनिंग असते ना अगदी सोप्या पद्धतीने होत असते.
काय आल्या
तर बघा आता तसंच इथे चालू होतं.
मग त्याच्यात काय आता नवीन माझी बरोबर त्याने
त्याचबरोबर कसं आहे ना, घरात मोठा व्यक्ती असेल तर आधार देखील वाटत असतो.
आता हे वॉशिंगची बायको ते शिंप्याचं काही आहे म्हणा.
तर अशा व्यक्तींमुळे ना घर कधीच रिकामं वाटत नाही, घरामध्ये कधीही एकटेपणा जाणवत नाही, घरामध्ये नेहमी भरभराट असं वाटतं.
तुझा बिचारीचा पाय एकला झाले वॉशिंग
आणि मोठे माणसं घरात असले की आपल्याला सपोर्ट देखील असतो आणि कोणतीही अडचण येऊ द्या आपण सहजच त्या गोष्टी करूही शकतो.
मग पाय नाही का तिचा गुडघा दुखत होता, तिला भाकरी चालत नाही.
तर बघा आता आजी आलेली होती, तर तर म्हटलं चला आता भांडी आज करून घेऊया.
मग त्यांची पुढे आहे का तेवढं तेवढं आहे मग त्याच्या त्यांची अख्खी घर राहतं कोण नाव बिचारे खरं त्यांना पिढी चालली त्यांची जेवताना.
तर तिने पण थोडीफार हेल्प केली, थोडे जे काही भांडी होती तिने पण बाथरूममध्ये जाऊन थोडं क्लीन केले आणि मी ओट्यावरती आवरून घेतलं. तर अशा पद्धतीने दोघींनी सगळी भांडी आवरून घेतली. त्यानंतर जे काही मसाल्याचे डबे होते ना, तर मसाल्याचे डबेसुद्धा रिकामे करून घेतले. म्हणजे त्यामध्ये आता एकदा घासून घ्यायचे होते मसाल्याचे डबे आतूनसुद्धा, त्यामुळे ते सगळे डाळी वगैरे काय असेल ते सगळं रिकामं करत होती. आणि आता एकीकडे छान माझी काही भांडी क्लिनिंग चालली होती ना, तर भांडी घासायला जेव्हा काढतो ना, तर भांडी रॅ मांडणीमध्ये आपण जेव्हा भांडी लावतो त्यावेळेस भांडे इतके नसतात की जितके आपल्याला असं वाटतं की भांडी अगदीच थोडीच आहेत, पण तसं नसतं. जेव्हा आपण भांडी घासायला काढतो ना त्यावेळेस आपल्याला समजतं की किती सगळी भांडी असतात आणि इतकी भांडी निघालेली होती की बघून असं वाटतं की ही इतकी सगळी भांडी आपण मा कशी मांडणी करतो किंवा इतकी सगळी भांडी घासायला काढली की असं वाटतं कुठून एवढी भांडी आली. तर तसंच झालं होतं आज. आणि आज तर कसं आहे ना, आजपासून सुरुवात केलेली आहे, गणपती आहेत पुढच्या महिन्यात आणि श्रावण पण चालू झालं आहेत. तर छान असं घर आवरून घेऊया म्हटलं. आणि घरामध्ये सगळी भांडी एकदा क्लीन झाली तर किराणा वगैरे सुद्धा भरता येतो. त्याचबरोबर एकदा किचनचं सगळं आवरून झालं ना तर पुढचं काही बेडरूम असू द्या, हॉल असू द्या, सहजच आपण बसल्या बसल्यासुद्धा क्लीन करू शकतो, साफसफाईसुद्धा करू शकतो. आणि आता घरामध्ये कसे गणपती असल्यामुळे कोणी येतं जातं किंवा सत्यनारायण पूजा असते किंवा घरामध्ये पाहुणे वगैरे येतात, त्यामुळे घरामध्ये क्लिनिंग असणं किंवा साफसफाई ठेवणं खूप गरजेचं असतं. किंवा आपली जी काही कामं आपण जसं ठेवतो, आपलं घर कसं आपण क्लीन ठेवतो, त्याच्यावरूनच आपली जा आपली पारख होत असते की आपलं घर जर स्वच्छ असेल तर आपल्याला व्यक्ती समोरचा व्यक्ती आपल्याला चांगला समजतो किंवा आपल्या घरामध्ये जर काही घाण वगैरे जर असेल, स्वच्छता नसेल तर आपल्यालासुद्धा नाव ठेवतात. त्यामुळे आपण कितीही इतर वेळी स्वच्छता ठेवत असेल पण नेहमीच जर आपण अशी स्वच्छता ठेवली तर आपल्याला कोणीही नाव ठेवणार नाही आणि घरसुद्धा आपलं अगदी टापटीप आणि स्वच्छ दिसतं.
तर इथे तुम्हाला दिसत असेल की माझे ओट्यावर मांडणीतले तर सगळे भांडे झालेले होते, पण माझ्याकडे ह्या ज्या काही तुम्हाला रॅक दिसत असेल, छोटे छोटे ज्या रॅक दिसत असेल, या सगळ्या मी ना आमच्या इथे सेल लागलेला होता तिथूनच घेतल्या होत्या. आणि हे बघा खलबत्ता वगैरे जो आहे ना तो हा खूप म्हणजे जुना खलबत्ता आहे. दगडी खूप जड आहेत, हेवी आहेत, त्यामुळे जुना असल्यामुळे नाही म्हणजे कधीतरी कामात खूप येतो. खलबत्ता कसं आहे, काही लाईट वगैरे गेली किंवा दोन खलबत्ते आहेत, एक स्टीलचा आणि एक हा लोखंडी, असे दोन खलबत्ते आहेत. तर त्याचबरोबर सगळं आता ओट्यावरचं म्हणा किंवा मांडणीतलं म्हणा किंवा ओट्याखालची काही म्हणा, सगळं बारीक निरीक मला घासायचं होतं. आणि कसं आहे, मला कोणताही कानाकोपरा जिथे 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 हात जा हात जाई तिथे तिथे लक्ष्मी वसायचं असं म्हणतात ना, तर मला कानाला कोपरा सगळं मला क्लीन करायचं होतं, चक चकाचक करायचं होतं. तर बघा आता हे चमचे वगैरे सगळे धुवून घ्यायचे होते. चमचे तसं आपण ज्या रो गोष्टी आपण रोज यूज करतो, जसं ग्लास, ताटं सगळं जे रोज यूज करतो ना, तरीसुद्धा आपण एकदा दिवाळीला जसं आपण सगळं घर क्लीन करतो तसंच मला अगदी क्लीन करायचं होतं. तर सगळं परत एकदा मी घासायला काढलेलं होतं. तर बघा आता सगळे चमचे वगैरे म्हणा, सगळं काही जे बारीक निरीक असेल ना, सगळं छान घासलं ना तर अगदी म्हणजे घर आवरल्यासारखं वाटतं, अगदी म्हणजे फ्रेश वाटतं घरामध्ये. तर भांडी तर तुम्ही बघू शकतात, अजून खूप भांडी होती पण माझं शूट करायचं विसरली होती. आणि बघा आता बोलता बोलता मी बा दहाला लागलेली होती क्लिनिंगला, तर आम्हाला दुपारचे आता तीन वाजले होते. आणि जवळपास कसे घरामध्ये स्वयंपाक वगैरे देखील असतो, मुलांना जेवू घालायचं असतं, त्यामुळे कसं आहे थोडाफार इकडे तिकडे टाईमपास होत असतो. आणि घरामध्ये सगळं आवरणं कसं आहे ना, एकदा काढलं ना तर पूर्ण घरामध्ये इतका पसारा होऊन जातो ना की कितीही आपण टाईम जर ठरवला तर टाईमानुसार कधीच काम होत नाही. तसं तसंच झालं. आणि ही जी रॅक आहे ना, ही मांडणी मांडणी जी आहे ना, ही रॅक कडप्प्याची त्यांनी बनवून घेतलेली आहे घरमालकाने. तर बघा आता इथे मांडणी तर कसं आहे ना, पहिले माझ्याकडे स्टीलची मांडणी पण आहे, तर इथे आता ठेवायला जागा नाही म्हणून ती मम्मीकडे ठेवलेली आहे. आणि रेंटेड हाऊस असल्यामुळे कसं आहे ना, एक स्टीलची मांडणी मी घेतलीच होती, पण इथे रॅक आलेली होती ऑलरेडी. तर मग म्हटलं चला आता ती यामध्येच आपण भांडे मांडूया.
ते फडकं पिळून देऊ त्याला दोन सगळं त्याच्यावर ते काम सुचेल आपल्याला.
तर कसं आहे ना, बाल्कनी बाल्कनी किचनला नाही आहेत आणि विंडो जरी आहे तर विंडो खूप
मग किती वाजले काय वाजले पाहू.
हे फ्रीज तिला घेऊनच होईल.
छोटी आहे आणि त्यामुळे कसं आहे ना की तिथून सगळं म्हणजे जी
हा.
आज नको.
काही फोडणीची वाफ असते ना ती बाहेर न जाता रिटर्न डब्यांवरती बसते.
तो कसा व्यवहार लगेच दोन मिनिटात आहे ना आजी.
आणि बाहेरची जी काही धूळ असो किंवा खाली गॅरेज असल्यामुळे सगळी गॅरेजची जी काही धूळ, गाड्यांची जी काही घाण असते ना, सगळी हवेत उडून आहे ना पूर्ण घरामध्ये येत असते.
हा गोळी बिळी जर दिली मला लगेच बरं होईल. मला तिला अशी चुनचुन होती, काम करते ना सारखं पाणी घुसून चांगलं नाही ना, पाणी घुसून घुसून तिथं व्हायचं काहीतरी पिकलं नाही म्हणे, ते नखुडा म्हणतो बाई, नखुडा श्वेताला व्हायचं म्हणे सारखं.
आणि कितीही विंडो वगैरे लावली तरीसुद्धा घरामध्ये घाण येते. आणि बघा आता कडप्पा मी छान असा ताईच्या घसणीने घासून घेतला.
श्वेता श्वेता नाही का पिकायचं म्हणे, पण अजून पिकलेलं नाहीये, मोकळं झालं ना, पाणी घुसू राहिलं, परत वाढवू नको बाई काही.
आणि खूप असा कडप्पा जर म्हटशाल ना तुम्ही मांडणीचा पूर्ण हे झालेला होता, पूर्ण चिकट झालेला होता आणि खूप तुप्पट तेलकट खूप धूळ लागलेली होती. तर एकदा कडप्पा छान घासणीने घासून घेतला साबण लावून आणि मग ओल्या कपड्याने छान असा पुसून घेतला. अगदी चमकायला लागलेला होता ओटा आणि अगदी पाच ते दहा मिनटात किंवा पंधरा वीस मिनटं राहिलो तर लगेचच सुकूनसुद्धा गेलेला होता. तर बघा भांडे पण माझ्याकडे भरपूर सारे भांडे आहेत, पण मी अर्धे पॅक करून ठेवलेले आहे, कारण रेंटेड हाऊस असल्यामुळे कसं आहे ना, इतकी सगळी भांडे मॅनेज करता येत नाही, मांडायला जागा नाही आहेत. आपलं स्वतःचं जर असलं तर आपण ट्रॉली वगैरे लावतो, ट्रॉली म ट्रॉलीमध्ये आपण ट्रॉली बनवल्यावर ट्रॉलीमध्ये सगळी भांडी ठेवतो, पण इथे तसं नाही आहेत. तर भांडी ही पॅक करूनच ठेवलेली, खराब होण्यापेक्षा जितकी लागेल तितकीच मी वापरून वापरते. आणि बघा आता हे छान सगळ्यात खालचं जे काही फरशी आहेत ना कोपऱ्याची, तर तिथे फ्रीज पण असतं आणि खालचा खालचा एरिया असल्यामुळे तिथे लवकर चिकट होतं किंवा काही खूप चिकट झालेलं होतं, फरशी इतकी चिकट झालेली होती की काय सांगायचं. त्यामुळे फरशीसुद्धा खालची चिकट, जिथे जिथे कानाकोपऱ्यामध्ये आपण फरशी जेव्हा पुसतो ना, मॉपने कसं ना कानाकोपऱ्यामध्ये इतकं काही क्लीन होत नाही, त्यामुळे मग असं घासणीने छान तारेच्या घासणीने घासून घेतलं आणि छान असं चमकायला लागलं होतं कानेकोपरे. तसं मला फरशी पुसताना जिथे जिथे आता काही चिकट तेलकट डाग झालेले ते मला घासणीनेच घासायचे होते. पण आता हा कोपरा म्हटलं तिथे पण मला काही भांडी ठेवायची असतात, तर म्हटलं तो कोपरा आपण एकदा घासून क्लीन करून घेऊया. तर बघा आता, आणि सकाळपासून मला स्वतःकडे सुद्धा लक्ष नव्हतं, फ्रेश व्हायला म्हणा किंवा ह फ्रेश तोंड धुवायलासुद्धा म्हणजे तोंडावर पाणीसुद्धा देखील मारलेलं नव्हतं. तर म्हटलं सगळ्यात आधी भांडी वगैरे क्लीन झाली की मस्त फ्रेश होऊया. आणि कसं आहे ना, एकदा हे काम झालं ना तर दडपण येत नाही आणि कोणतंही काम काढलं ना तर अधू अपूर्ण सोडून दुसरं कामात लगेचच मनसुद्धा लागत नाही. त्यामुळे बघा आता हे रॅक पण छान सुकलेली होती, थोडीफार ओली होती, तर हवेने सुकूनच जाईल. तर थोडा वेळ रिलॅक्स केलं, थोडा वेळ आराम केला आणि एकीकडे छान असं सगळं सुकलेलं होतं आणि म्हटलं चला आता भांडी वगैरे लावून घेऊया. त्या अगोदर परत एकदा एक काम आलं की जे काही ओट्यावरती ज्या काही रॅक आहे मी ऑनलाईन ऑनलाईन मिशोवरून आपलं परचेस केल्या होत्या, तर त्यासुद्धा लक्षात आलं की घासायच्या बाकीच होत्या आणि कसं थोडा वेळ पडायचं होतं, सो आराम करायचा होता, त्यामुळे म्हटलं छान रॅक धुवून घेऊया म्हणजे सुकतील देखील. तर बघा रॅक ही ऑनलाईन मिशोवरून घेतलेली होती, अगदी मस्त निघालेली आहे ही रॅक. हो, फोल्डेबल रॅक आहे, तुम्ही इझिली कुठेही कॅरी करू शकतात. आणि लोखंडी रॅक आहेत ही आणि त्यावरती कोटिंग केलेली आहे, लोखंडी नाही स्टीलची आहेत, वरतून कोटिंग केलेली आहे.
छान झोपतात
तर मला असं वाटलं होतं की घासताना याचा कलर वगैरे काही निघेल, पण तसं काही झालं नाही.
नुसतं अंग टाकून असं आपल्याला झोप नाही ना, नाही कामं पडले काय झोप येईल.
अगदी म्हणजे अगदी तसाच हा कलर दे राहिलेला आहे. आणि यामध्ये मी सुद्धा चहा साखरेचे जे डबे जे आता
उठलं का झोप.
नाही, या लावून टाकू.
मांडणीमध्ये जे काही भांडे तसे ऑर्गनाईज केलेले होते, तर तसे न ठेवता आता कसं आहे ना, एकदा आपण जेव्हा भांडी घासतो ना तर आपल्याला इतका उत्साह
परत काढते, वरचे काढते.
सगळ्यात शेवट पुसायचं.
असतो की आपण भांडी कशा पद्धतीने ऑर्गनाईज करायच्या किंवा कशा मांडणी करायच्या.
म्हणून म्हटलं उद्या तरी भिजायला ना.
तर त्यामुळे म्हटलं चला आता थोड्या वेगळ्या पद्धतीने आज मांडणी करूया. आणि घरामध्ये आजीसुद्धा होती, तर म्हटलं आजीच्या पद्धतीनेच आपण घरामध्ये आता तिला विचारून मांडणी करूया.
वाट्यावरती लोटून दे लगेच मध्ये.
तर तिला विचारून विचारून आता भांडे इथे आम्ही लावून घेतले. आणि आता किराणा भरायचा होता, भांडी सगळी रिकामीच होती, सुकायला ठेवलेली होती, तर पालथी मारून ठेवली होती म्हणजे कसं हवेने सुकूनच जातील.
तर बघा, आता अशा पद्धतीने भांडी मांडलेली आहेत, किती चमकत आहेत तुम्ही बघू शकता आणि खूप छान अशी भांडी वगैरे घासून झालेली आहे. तर तुम्हाला कसा वाटला आजचा व्हिडिओ मला कमेंट देखील करा. आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, इतरांसोबत शेअर करा. भेटते आता पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.